गोळ्यांचा काही हिशोबच नव्हता आणि त्यांना रक्ताच्या थारोळ्यात दिल्लीच्या एम्स रुग्णालयात आणले गेले. त्यावेळी ओ निगेटिव्ह रक्तगट असलेले रक्त मानेतून शरीरात चढवले जात होते, तर दुसरीकडे छातीच्या बाजूने शरीराबाहेरून रक्त बाहेर वाहत होते. त्याचवेळी त्यांच्यासोबत असलेल्या त्यांच्या सुनेला धक्क्याने अस्थमाचा अटॅक आला होता. इतका मोठा जबरदस्त धक्का इंदिराजींवर झालेल्या हल्ल्याने सोनिया गांधींना बसला होता. त्या रुग्णालयातच बेशुद्ध झाल्या होत्या. दिवस होता एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी. पंतप्रधान इंदिरा गांधीजींच्या सुरक्षा रक्षकांनी इंदिराजींवर हल्ला केला. हल्ला झाल्यानंतर त्वरित त्यांना एम्स रुग्णालयात हलवण्यात आले होते. त्याचवेळी त्या ज्या स्ट्रेचरवर होत्या त्यावर कोणत्याही प्रकारची चादर नव्हती, त्यामुळे त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. तेथील लोकांना रक्ताच्या थारोळ्यात असलेली व्यक्ती नक्की कोण आहे हेही माहीत नव्हते. परंतु ज्यावेळी तेथील स्टाफला समजले की पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला आहे आणि त्यांना कॅज्युअलिटीमध्ये आणले आहे, तेव्हा तेथील डॉक्टरांची एकच धांदल उडाली व सर्वजण घाबरले गेले. त्यावेळी एम्स रुग्णालयाच्या एम डी होत्या डॉक्टर स्नेहा भार्गव. त्यांना ही माहिती समजताच त्या कॅज्युअलिटी रूमकडे धावल्या. तेथील परिस्थितीचे वर्णन करताना त्यांनी त्यांच्या The Woman Who Ran AIIMS या पुस्तकात असे लिहिले आहे की ज्यावेळी इंदिराजींवर हल्ला झाला तेव्हा त्यांना एम्समध्ये दाखल करण्यात आले होते व त्यांच्यासोबत त्यांचे private secretary R K Dhawan आणि त्यांचे एक साथीदार होते. त्यावेळी ते दोघे अक्षरशः मोठमोठ्याने रडत होते. त्यांनी दिलेल्या बी बी सी न्यूजच्या एका मुलाखतीत देखील त्यांनी या गोष्टीचा उल्लेख केला आहे. त्या मुलाखतीच्या दरम्यान त्या सांगतात की ज्यावेळी इंदिराजींना एम्समध्ये रक्ताच्या थारोळ्यात आणले गेले त्यावेळेस त्या स्ट्रेचरवर होत्या. त्यावेळी स्नेहा भार्गव यांनी त्यांना फक्त त्यांच्या पांढऱ्या केसावरून ओळखले होते. त्याचवेळी दोन सिनियर सर्जन एम्समध्ये दाखल झाले व त्यांनी इंदिराजींवर पुढील ट्रीटमेंट चालू केली. त्यावेळी त्यांची नाडी बंद होती, परंतु त्या डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार हार्ट लंग्स मशीनमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या ट्रीटमेंटसाठी थोडी मदत होऊ शकते. त्यांना वाचवणे शक्य नव्हते. खरं तर कोणतीही ट्रीटमेंट त्यांच्यावर आता होऊ शकत नव्हती. तरीही प्रयत्न म्हणून ती गोष्ट करणे डॉक्टरांना गरजेचे वाटले. त्यावेळी डॉक्टर भार्गव यांनी सांगितले की त्यांना आठव्या मजल्यावर असलेल्या ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आले होते, कारण त्यांच्या सुरक्षतेची जबाबदारी हॉस्पिटलवर होती. कारण एव्हाना इंदिराजींवर झालेल्या हल्ल्याची बातमी देशभर कानाकोपऱ्यात वाऱ्यासारखी पसरू लागली होती आणि त्यावेळी राजकीय नेते व सामान्य जनता देखील एम्स रुग्णालयाकडे प्रचंड प्रमाणात धाव घेऊ शकते याची कल्पना हॉस्पिटल प्रशासनाला आली होती. जर ही बातमी लोकांना समजली तर रुग्णालयात मोठ्या प्रमाणात गदारोळ होऊ शकतो किंवा लोक आक्रमक होऊन रुग्णालयावर हल्ला देखील होण्याची दाट शक्यता होती. म्हणूनच सुरक्षिततेच्या कारणासह त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये आठव्या मजल्यावर हलवण्यात आले. त्याचवेळी इंदिराजींना ऑपरेशन थिएटरमध्ये हलवण्यात आले होते त्यावेळी प्रत्यक्षदर्शीने सांगितले की ज्यावेळी हल्ला झाल्यानंतर गांधी गांधींना रुग्णालयात आणले होते त्यावेळी इंदिराजींना ज्या स्ट्रेचरवर ठेवण्यात आले होते त्या स्ट्रेचरच्या आजूबाजूला गोळ्या पडल्या होत्या व ते स्ट्रेचर रक्ताच्या थारोळ्यात अक्षरशः भरून गेले होते. तेव्हा डॉक्टर भार्गव सांगतात की त्यांच्या शरीरातून इतका रक्तस्राव झाला होता की त्यांना रक्ताची अत्यंत गरज होती, परंतु त्यांचा ब्लड ग्रुप होता बी निगेटिव्ह. हा खूप रेअर रक्तगट आहे जो मिळणे मुश्किल होते, परंतु हॉस्पिटलच्या नियमानुसार कमीत कमी आवश्यक असणाऱ्या रक्तगटाच्या दोन बॉटल्स हॉस्पिटलच्या ब्लड बँकेच्या फ्रीजमध्ये असणे गरजेचं असते. तेव्हा त्या दोन बॉटल्स रक्त इंदिराजींना चढवण्यात आले, परंतु त्या लवकर संपल्या. त्यावेळी तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिल्लीतील सर्व रुग्णालयातून बी निगेटिव्ह रक्तगटाची त्वरित मागणी केली, परंतु यावेळी O negative universe blood group असलेले रक्तगट रक्तगटाचे बॉटल्स उपलब्ध केल्या गेल्या, कारण बी निगेटिव्ह हा रक्तगट मिळणे अशक्य होते. इंदिराजींना रक्त चढवण्यास सुरुवात झाली, परंतु मानेच्या बाजूने रक्त भरले जात होते तर छातीच्या बाजूने बाहेर पडत होते. रक्त भरलेला काही उपयोग होत नव्हता. यावरून आपणाला समजते की किती गोळ्या इंदिराजींना झाडल्या गेल्या असतील. त्यावेळी स्नेहा भार्गव सांगतात की खूप सारे राजकीय मंडळींची धाव त्यावेळी एम्सकडे होती. काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांनी एम्समध्ये गर्दी केली होती. जे राजकीय नेते इंदिराजींना पाहण्यास आले होते तेव्हा त्यांची संख्या इतकी होती की त्यांना त्या काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांसाठी रुग्णालयाचा सातवा मजला अख्खा रिकामा करावा लागला होता. त्यांची थांबण्याची सोय करावी लागली होती. तेथे जवळच आठव्या मजल्यावर इंदिराजी ऑपरेशन थिएटरमध्ये होत्या. त्यांच्यासोबत कोणालाही थांबव थांबण्याची परवानगी नव्हती. त्याचवेळी तिकडे ऑपरेशन थिएटरमध्ये इंदिराजींवर उपचार चालू होते, तर दुसरीकडे राजकीय नेत्यांमध्ये आता इंदिराजींनंतर पंतप्रधान कोण होणार यांच्या चर्चांची कुजबूज सुरू होती. त्यावेळी राजीव गांधी इलेक्शन दौऱ्यावर बाहेर होते. त्यावेळी चर्चा झाली की राजीव गांधी ज्यावेळी येतील त्यावेळी त्यांच्याशी बोलून पंतप्रधान पदाची नियुक्ती करून. त्याचवेळी काँग्रेसच्या कमिटीच्या काही महत्त्वाच्या नेत्यांनी एम डी डॉक्टर स्नेहा भार्गव व बाकी वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की जोपर्यंत राजीव गांधी रुग्णालयात पोहोचत नाहीत तोपर्यंत तुम्ही कोणतीही अनाऊन्समेंट करायची नाही. त्यावेळी ऑपरेशन थिएटरमध्ये हालचाली चालू झाल्या झाल्या होत्या, परंतु चार तास झाले तरी रुग्णालयातून कोणत्याही प्रकारची अनाऊन्समेंट झाली नाही. ज्यावेळी राजीव गांधी रुग्णालयात पोहोचले त्यावेळी राजीव गांधींना इंदिराजींबरोबर जास्त काळ थांबू दिले नाही. लगेचच त्यांना प्राईम मिनिस्टरच्या वोटिंगसाठी नेले जाणार होते. त्यावेळी राजीव गांधी यांनी सोनिया गांधींना फक्त एवढेच सांगितले की प्रियांका गांधी व राहुल गांधी यांना रुग्णालयात न थांबवता घरी पाठवावे. त्यांच्या सुरक्षारक्षक असलेल्या शीख गार्डने इंदिराजींवर हल्ला केला होता. त्यावेळी देशाचे राष्ट्रपती हे शीख धर्माचे ज्ञानी दयाल सिंग होते. त्यावेळी ते सांगतात की ज्यावेळी इंदिराजींना भेटण्यासाठी ते आले तेव्हा ते प्रचंड घाबरले होते, कारण इंदिराजींनी त्यांना राष्ट्रपती बनवले होते व शीख शूटरनेच हा हल्ला केला होता. त्यावेळी अशा परिस्थितीत त्यांचे घाबरणे साहजिक होते. एम्समध्ये फॅकल्टी डिपार्टमेंटमध्ये व अन्य काही डिपार्टमेंटमध्ये शीख कर्मचारी ड्युटीवर होते. तेव्हा ऑपरेशन थिएटरमध्ये जो टेक्निशियन होता तो देखील शीख धर्माचाच होता. तेव्हा तो तिथून भीतीने अक्षरशः पळून गेला होता.
त्यावेळी डॉक्टर स्नेहा भार्गव सांगतात की एम्समध्ये ड्युटीवर असणाऱ्या शिखांच्या सुरक्षिततेसाठी त्यांना घरी जाण्याचा सल्ला दिला होता. त्यावेळी रुग्णालयाने दिल्ली पोलीस अधिकाऱ्यांकडे सुरक्षिततेची मागणी केली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार त्यावेळी पूर्ण एम्स रुग्णालयात भीतीचे वातावरण झाले होते. तेथील कर्मचारी परिस्थितीवर नियंत्रण ठेवून होते व लक्ष ठेवूनही होते की कुणीही कोणत्याही प्रकारची लापरवाही इंदिराजींच्या बाबतीत करू नये. त्यानंतर एम्स रुग्णालयाने पंतप्रधान इंदिरा गांधी यांना मृत घोषित केले.